भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. मित्रांनो, मागे पाच वर्षापूर्वी याच अजित पवारने एक चूक केली की मी डॉक्टर कोल्ह्यांना माझ्या घरी मुंबईमध्ये बोलवलं आणि त्यांना पक्षामध्ये प्रवेश दिला आणि त्यांना उमेदवारी दिली. मला असं वाटलं होतं की उमेदवार म्हणून, खासदार म्हणून निवडून आल्यानंतर पाच वर्षाच्या करता माझ्या Shirur loksabha मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न ही व्यक्ती त्या ठिकाणी करेल. परंतु मी चुकलो, मी त्याच्यामध्ये अपयशी ठरलो. मला ती चूक मान्य आहे. आता चूक सुधारा. उद्याच्या तेरा तारखेला शिवाजीराव आढळराव पाटलाच्या घड्याळाच्या समोरचं बटन दाबून पुन्हा या पाच वर्षाचा बॅकलॉग भरून काढून खऱ्या अर्थाने तुमच्या माझ्या भागाचा विकास करण्याचा प्रयत्न आपण सगळेजण करूया. मला विश्वास आहे की तुम्ही माझ्या आव्हानाला प्रतिसाद द्याल. इथं बसणाऱ्या स्टेजवरच्या सगळ्या नेते मंडळींना मी सांगेन, इथं भाजप आहे, शिवसेना आहे, मनसे आहे, राष्ट्रवादी आहे, रासप आहे, आरपीआय आहे, जे जे कोणी आमचे घटक पक्ष आहेत ते सर्व सन्माननीय पदाधिकारी स्टेजवर आहेत. दिवस फक्त कमी राहिलेले आहेत, काही तासच राहिलेले आहेत. प्रत्येकाने आपापल्या गावामध्ये मतदान चांगल्या प्रकारे कसं होईल, महायुतीचा उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी कसा होईल, माझ्या खेड राजगुरुनगर परिसरामध्ये आमच्या शिवाजीराव आढळराव पाटलांना लीड कसं मिळेल याचा मात्र प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि समोर बसणाऱ्या मतदार बंधू भगिनींनी त्यांना प्रतिसाद देखील दिला पाहिजे, व्यापारी बंधूंनी प्रतिसाद दिला पाहिजे. मी आपल्याला शब्द देतो की हे सगळं करत असताना तुमच्या भागातला जो कलमोडीचा प्रश्न आहे त्याबद्दल दिलीपराव वळसे पाटील, दिलीपराव मोहिते पाटील आणि अजित पवार तिघ जण बसून त्याच्यातनं मार्ग काढलेला आहे. तुमच्याही जी तालुक्यातली गावं ही कशी ओलिताखाली येतील ही जबाबदारी माझी. त्याचबरोबर आंबेगावलाही कशी मदत होईल ती जबाबदारी माझी. देवेंद्र फडणवीस या खात्याचे जलसंपदा मंत्री आहेत, मी स्वतः तुमचा अर्थमंत्री आहे. त्याच्यावर जलसंपदा खात्याच्या मंत्र्यांची मान्यता घेऊन माझ्या विभागाकडनं त्याला निधी देऊन बरेच वर्षाचं जे आपलं प्रलंबित राहिलेलं काम आहे ते पण काम आपण हातानिराळा करू, ते मार्गी लावू, हा शब्द देखील आजच्या सभेच्या निमित्तानं देतो. मित्रांनो, दुसरं म्हणजे बहात्तरच्या दुष्काळामध्ये चास कमानचा कालवा झाला, धरण झालं. आपल्या इथं पाणी मात्र कालव्यातनं जात असताना बरचसं पाण्याची गळती होती, त्याच्यावर खाली टेलला पाणी जात नाही, वरच्यांनाही वेळेला वेळ पाणी मिळत नाही. त्याकरता आता नवीन सिस्टीम लाईनिंगची, पूर्वीचं लाईनिंग वेगळं होतं, वेगळं आहे आणि ते चांगल्या प्रकारची मशिनरी निघालेली आहे. टेक्नॉलॉजीचा वापर करून आम्ही महाराष्ट्रामध्ये, माझ्याच बारामतीमध्ये शहरामध्ये मी गेल्या वर्षी लाईनिंग केलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं पाण्याचा वेग वाढलेला आहे, लिकेजेस थांबलेली आहेत. आपल्याला पाण्याची बचत करायची. माझ्या राजगुरुनगर खेड परिसरात, चाकण परिसरातल्या पण शेतकरी बांधवांना पाणी मिळालं पाहिजे, माझ्या खालच्या लोकांना पण पाणी मिळालं पाहिजे. मित्रांनो, शेवटी मी तुमच्या राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि त्याच्यामुळे तेराही तालुक्यामध्ये व्यवस्थितपणे लक्ष देणं ही माझी जबाबदारी आहे. ती जबाबदारी मी निश्चितपणे व्यवस्थितपणे पार पाडेल अशाही प्रकारची खात्री या सभेच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना देतो. अनेक प्रकारचे प्रश्न आहेत. खरं तर आपण आता मार्केटमध्ये आहे, चाकणच्या मार्केटमध्ये आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न तो म्हणजे कांद्याचा भाव. मित्रांनो, मी मधी रेसकोर्सला सभा होती, पंतप्रधान बसले होते, मी होतो, देवेंद्रजी होते, मुख्यमंत्री होते, अनेक आमदार होते, चंद्रकांत दादा पाटील होते आणि आम्ही सगळे बसलो असताना तिथं आम्हाला सांगण्यात आलं की पंतप्रधानांना वेळ कमी आहे, तुम्ही आधी भाषण करून घ्या, पंतप्रधान आल्यानंतर एकनाथरावजींचं भाषण आणि नंतर पीएम साहेबांचं भाषण होईल. आम्हालाही लक्षात आलं, आम्ही आमची भाषणं उरकली आणि मग नंतर पीएम आले, सीएम उभे राहिले बोलायला. पीएमच्या शेजारची खुर्ची मोकळी होती कारण सीएम बोलायला उठले. मी त्या खुर्चीवर जाऊन बसलो. मी पंतप्रधानांना सांगितलं, पंतप्रधान महोदय, अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण आहे, पण माझा शेतकरी वर्ग थोडासा नाराज आहे. त्याचं म्हणणं की बाबा कांद्याची निर्यात बंदी का केली, त्याच्यामध्ये निर्यात बंदी केल्यामुळं आमचे भाव ढासळलेले, आमच्या कच्च्या बच्चांचं शिक्षण त्याच्यावर अवलंबून आहे, आमचा प्रपंच त्याच्यावर अवलंबून आहे, आम्हाला दोन पैसे मिळवून देणारा तो व्यवसाय. आणि ते काय माझ्या फक्त पुणे जिल्ह्यामध्ये नाही, मी आत्ताच मगाशी बीडवरून आपल्या पंकजाताई मुंडेंची सभा करून आलो. त्या ठिकाणी बीडमध्ये पण कांदा आहे, माझा इथलाही शेतकरी कांदा काढतो, माझा नगर जिल्ह्यातला कांदा काढतो, माझा नाशिक जिल्ह्यातला कांदा शेतकरी काढतो. अशा पद्धतीनं कांद्याचं पीक घेणारा शेतकरी मोठ बऱ्याच संख्येने जास्त आहे आणि त्याचं दुखणं आहे. आम्ही पण तुमचे प्रतिनिधी आहे, आम्हालाही तुमचं दुखणं समजतं आणि त्यामुळे सगळे आमदार मला सांगायचे, मंत्रिमंडळामध्ये मी सीएम डीसीएम आम्ही चर्चा करायचो, कृषी मंत्री यांना त्यांनी धनंजय सांगायचा काही करा आणि निर्यात बंदी त्या ठिकाणी उठवा. मित्रांनो, मी पीएम ला सांगितल्यानंतर ते म्हणले ठीक आहे, मी त्याची नोंद घेतलेली आहे. आता निर्यात बंदी उठलेली आहे, काही लाख क्विंटल कांदा परदेशामध्ये चाललेला आहे. थोडासा खेडकरांनो उशीर झाला, त्याबद्दल मला तुम्ही माफ करा, परंतु अशा प्रकारची वेळ पुन्हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांची पुन्हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्यावर हा शेतकऱ्याचा पोरगा अजित पवार तुमच्यावर येऊन देणार नाही, हा माझा शब्द आहे. पण यावेळेस फक्त मला थोडंसं सांभाळून घ्या. मित्रांनो, एवढंच नाही, माझा कापूस उत्पादक शेतकरी, धान उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी अडचणीत आला, त्यालाही आम्ही मदत केली.
माझा दूध उत्पादक शेतकरी अडचणीत आहे. भगवानराव पासलकर आणि बाकीचे माझे सहकारी दूध संघाचे चेअरमॅन अरुण चांबारे, डायरेक्टर सगळे इथं बसले. मी त्यांनाही मला त्यांनी सांगितलं, दादा भाव फार उतरलेले, माझाही दुधाचा धंदा आहे, त्याच्यामुळे काय दुधाच्या धंद्यामध्ये अडचणी आहेत आणि कशा पद्धतीनं तो सोडवायचा ही जाणीव असल्यामुळं राधाकृष्ण विखे पाटलांना सांगितलं, विखे पाटील साहेब तुम्ही पण शेतकरी, मी शेतकरी, प्रस्ताव आणा, पाच रुपये दुधाला डीबीटी मधनं डायरेक्ट माझ्या शेतकऱ्याच्या अकाउंटला गाईच्या दुधाला जास्त द्यायचा प्रस्ताव आला, मंजुरी दिली, परंतु त्याच्यामध्ये काही त्रुटी राहिलेल्या आहेत. ऑनलाईन करत असताना काही ना काही जरा माहिती देत असताना थोडं जरी चुकलं तर माझ्या शेतकऱ्याला पैसे मिळत नाही. मी तुम्हाला सांगतो, उद्याच्या तेरा तारखेचं मतदान चौथ्या टप्प्यातलं आपल्या भागामध्ये शिरूर, पुणे आणि मावळ ह्या भागातलं आहे. त्याच्यानंतर शेवटच्या चौथ्या टप्प्यात, पाचव्या टप्प्यात माझं मुंबई आणि आपलं उत्तर महाराष्ट्र नाशिक तिथलं मतदान आहे. ते झाल्यानंतर आपल्या महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचं मतदान संपतंय आणि मग सहावा सातवा टप्पा देशात इतर राज्यातला आहे. मित्रांनो, ते संपल्यानंतर थोडासा आम्ही निवडणूक आयोगाला विनंती करणार आहे की बाबा इथल्या निवडणूक आचारसंहितेच्या अटी थोड्या शिथिल कराव्यात. शेवटी अधिकार त्यांचा आहे, विनंती करण्याचं काम आपलं आहे. ऐकलं तर चांगलं आहे, नाही ऐकलं तर चार तारखेपर्यंत थोडासा तुम्हाला धीर धरावा लागेल, थोडंसं तुम्हाला तुमचा पेशन्स त्या ठिकाणी ठेवावा लागेल. माझी तुम्हाला विनंती आहे की चार तारीख झाल्यानंतर ह्या कामामध्ये देखील ज्या माझ्या महाराष्ट्रातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना पैसे मिळालेले नसतील, काही कारणांनी विलंब झालेला असेल, ते पैसे काही अडचणी दूर करून त्यांच्या अकाउंटला डीबीटी करणं हे राज्य सरकार त्याबद्दलची कारवाई करेल. कारण आचारसंहितेच्या आधीचा निर्णय आहे, त्याच्यावर तिथं कुठली अडचण येईल असं मला वाटत नाही. त्याची पण नोंद माझ्या खेड तालुक्यातले दूध उत्पादक शेतकऱ्यांनी घ्यावी. मित्रांनो, आत्ताच मी वाघोलीच्या सभेतनं आलो. वाघोलीमध्ये मी, गडकरी साहेब, आम्ही दोघंही होतो. देखील सर्वांगीण विकास होण्याच्या करता त्याच्यामध्ये मदत झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, काही ठिकाणी आपल्याला फ्लायओव्हर करावं लागतील. चाकणचाच प्रश्न चौकाचा फार महत्वाचा आहे, त्याच्याबद्दल देखील मगाशी माझं गडकरी साहेबांशी बोलणं झालं. वाघोलीचा प्रश्न गहन आहे, त्याही करता काही त्यांचा प्रस्ताव आहे. पालखी मार्ग आपण मार्गी लावले, इतर नॅशनल हायवेचे मार्ग आपण मार्गी लावले, परंतु हे मार्ग मार्गी लावण्याच्या करता केंद्रात नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहे, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्याच्याकरता त्यांच्या विचाराचा खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांच्या रूपाने गेला पाहिजे, म्हणजे आपल्याकडनं काम खेचून आणता येतील, निधी खेचून आणता येईल आपल्याला. माझा तर प्रयत्न असा आहे, सध्या निगडीपर्यंत, निगडी टू स्वारगेट असं मंजूर आहे, परंतु स्वारगेट पासून कात्रज पर्यंत टनेलचं काम आता आपण मंजूर केलं.
एवढ्यावर आपल्याला थांबून चालणार नाही. पुणे पिंपरी चिंचवडचा वाहतुकीची कोंडी सोडवण्याच्या करता अनेक कामधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं मजूर इथं आहेत, माझे स्थानिक लोक इथं आहेत, माझ्या जिल्ह्यातले, माझ्या तालुक्यांच्यातले. त्याच्यामुळं आम्हाला आता मेट्रोचं जाळं पसरावं लागेल. त्याकरताही केंद्राचीच मदत लागते, राज्याची मदत लागते. राज्याची मदत मी देवेंद्रजी आणि एकनाथराव देऊ, त्याबद्दल काळजी करू नका, परंतु तेवढाच पैसा केंद्राचा यावा लागतो. आपल्याला ती मेट्रो चाकणपर्यंत आणायची, ती मेट्रो देऊरपर्यंत आणायची, वाघोलीपर्यंत तिकडे न्यायची, तिकडं मला उरळी कांचनपर्यंत न्यायची, तिकडं खेड शिवापूरच्या अलीकडचं आंबेगाव बुद्रुक तिथपर्यंत न्यायची, इकडं सासवडपर्यंत न्यायची. अशा पद्धतीनं चौबाजूंनी ही मेट्रो इकडं हिंजवडीपर्यंत आपण नेलेलीच आहे, परंतु तिथंही काही भागामध्ये आपल्याला घेऊन जायची. मी तोही विषय त्या दिवशी पंतप्रधानांच्या समोर काढला. पंतप्रधान म्हणले, अजित काळजी करू नको, आपला एकदा शपथविधी झाल्यानंतर ताबडतोब त्या कामाचा प्रस्ताव तुम्ही मला दिल्लीला पाठवून द्या, त्याला मी मान्यता देण्याचं काम करीन. मित्रांनो, हे काम का होतं तर केंद्रात आपल्या विचाराचं सरकार येऊ पाहत आहे, राज्यामध्ये आपण सरकारमध्ये आहोत. शेवटी कामं करताना तेवढी धमक आणि ताकद आणि तशा प्रकारचं व्हिजन नेतृत्वामध्ये असायला पाहिजे. आम्ही पण आज तीस पस्तीस वर्ष काम करतोय, आम्हाला पण जिल्ह्यातले प्रश्न बारकाईने समजले. दिलीप मोहिते पाटलाला विचारा, अनेक माझ्या खेड तालुक्यातले प्रश्न सोडवण्याच्या करता काही हजार कोटी रुपये मी राज्य सरकारच्या विविध खात्याच्याकडनं एकनाथराव आणि देवेंद्रच्या मदतीनं त्या ठिकाणी दिलेले, जुन्नरला दिले, आंबेगावला दिले, खेडला दिले, सगळ्या भागामध्ये देण्याचा प्रयत्न केला. का तर जिथं युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या शिवनेरीवर झाला त्या महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा आपला पुणे जिल्हा आहे आणि त्याच्यामुळं तिथं प्रश्न सुटले पाहिजेत अशा पद्धतीची कामं मित्रांनो आम्ही करतोय. अनेक प्रकारची कामं अजूनही आपल्याला करायची आहेत. याबद्दल आंतरराष्ट्रीय दर्जाचा विमानतळ देखील आपल्याला करायचं आहे. झालं राहिलं, खेडला करायचा, पुरंदरला करायचा का कुठं करायचा, कुठं जवळ आहे, त्यामध्ये विलंब झाला, मी मान्य करतो. जिथं माझ्याकडनं किंवा आमच्या सहकाऱ्यांच्याकडनं विलंब झाला ते आमच्याकडनं चुकलं, परंतु पुन्हा करण्याची आमचीच धमक आणि ताकद आहे. दुसरं ते येड्या गबाळ्याचं काम नाही, ते कुणी करू शकत नाही, अभिनेता तर करूच शकत नाही.
त्याच्यामध्ये नट तर करूच शकत नाही, नाटककार करू शकत नाही, डायलॉग फेकेल, त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची भूमिका वटवेल. मग संभाजी महाराजांची वटते वटवतील, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची वटवतील, अहो वेळ पडली तर पैशाकरता नथुराम गोडसेची पण वटवतील. काही वाटायला पाहिजे. ज्या नथुराम गोडसेंनी महात्मा गांधींचा खून केला त्यांची भूमिका नथुराम गोडसेची तुम्ही करता, एवढे तुम्ही पैशाला आपापलेला. अरे पैसा काही सगळा कुणी वर घेऊन जाता का? त्याच्यामध्ये काहीतरी त्याला माणुसकी पाहिजे की नाही? परंतु ते काही माणुसकी ठेवली नाही. आणि काल काहीतरी इथं म्हणाले, मीच त्यांना तिथं तिकीट दिलं, निवडून आणलं. खर्चही निवडणुकीचा नियमाप्रमाणे जो असतो तो निम्मा दिलीप वळसे पाटलांनी केला आणि निम्मा या अजित पवारनी केला. एक रुपया खर्च होऊन दिला नाही त्यांचा, पण ती माझी जबाबदारी होती, आम्ही केली. पण आपल्या आदिवासी भागात, माझ्या डोंगरी भागात, माझे जे काही महत्वाचे शेतीच्या पाण्याचे, पिण्याच्या पाण्याचे, लाईनिंगचे, माझ्या केटीवेअरमध्ये काही दुरुस्ती करण्याचे, असे जे काही वेगवेगळे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या करता मात्र त्यांना वेळ मिळाला नाही. कारण मला मधून आणून म्हणायचे, माझं मुंबईला शूटिंग चालू आहे, तिथं सेट लागलेला आहे, मग ते त्यांचं वाया जाईल, मग आमचा अडचण होईल. अशा पद्धतीची व्यक्ती मला आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून काही उपयोगाची नाही. भावनिक होऊ नका, जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार करू नका. हा अजित पवार तुमच्या समोर बोलतोय. मी कधीही काल माझा आणि राज ठाकरेंची भूमिका वेगळी आहे, त्यांचा मनसे आहे, माझा राष्ट्रवादी आहे, त्यांचं इंजिन आहे, माझं घड्याळ आहे, त्यांचा झेंडा वेगळा आहे, माझा झेंडा तिरंगा घड्याळाचा आहे. पण त्यांनी पण काल सांगितलं, मी अनेक राजकीय नेते बघितले, परंतु अजित पवार राजकारणात आल्यापासून त्यांनी कधीच जातीपातीचा विचार केला नाही, तशा पद्धतीचं राजकारण केलं नाही. कारण आपण सगळेजण त्या ठिकाणी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पठडीमध्ये तयार झालेलो आहे, त्यांच्या विचाराने आपण पुढे चाललेलो आहे. महाराजांनी पण अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना एकत्र करून, मावळ्यांना एकत्र करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. हा इतिहास आहे आणि तोच इतिहास पुढे नेण्याचं काम छत्रपती संभाजीराजांनी केलं. त्याच्या नंतरच्या काळामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर, तुमच्या माझ्या महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर तेच काम आपल्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी केलं, वसंत दादांनी केलं, वसंतराव नाईकांनी केलं. हे आपल्याला विसरता येणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, आम्हालाही पुढं अनेक महत्वाचे प्रश्न सोडवायचे. ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्नधान्य द्यायचं. जो माझ्या भारतामधला गरीब माणूस आहे तो उपाशी पोटी झोपता कामा नये, आणि म्हणून त्यांच्याकरता पाच वर्षाच्या करता तो कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलाय. अनेक माझे सहकारी मला भेटतात, दादा आम्ही गरीब आहे, परंतु आम्ही काही बाबतीमध्ये नियमात बसत नाही. आम्हाला घरकुल पाहिजे, आदिवासींना मिळतं, मागासवर्गीयांना मिळतं, आम्ही तर समाजात आहे, आमची काय चूक आहे, आम्ही पण गरीब आहे, आम्हाला पण मुलाबाळांना चांगलं घर पाहिजे. आता आम्ही निर्णय घेतलेला आहे, मोदी साहेबांनी निर्णय घेतलेला आहे. त्यांचे विचार ते कसे काम करतात माहिती नव्हतं, मी विरोध केला होता, मी भाषणं त्यांच्या विरोधात केली, परंतु ज्यावेळेस त्यांचं काम बघितलं त्यावेळेस आज तुमच्या माझ्या देशाला जगामध्ये एक वरच्या क्रमांकावर नेण्याचं काम, जगामध्ये तुमच्या माझ्या भारताची शान आणि मान वाढवण्याचं काम, आज भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन जगाचा बदललेला आहे. आज तुमच्या माझ्या भारताला जगात पाचव्या क्रमांकावर आपली अर्थव्यवस्था पोहोचलेली आहे, ती आता तिसऱ्या क्रमांकावर पोहोचवायची, त्याकरता तुमच्या पवित्र मताची गरज आम्हाला आहे, त्याकरता तुमच्या आशीर्वादाची गरज आम्हाला आहे, त्याकरता तुमच्या पाठिंब्याची गरज आम्हाला आहे. म्हणून शिवाजीराव आढळराव पाटील जे तीनदा निवडून आलेले होते, आता चौथ्यांदा चौकार मारायला निघालेले आहेत आणि तशा पद्धतीनं चौकार मारण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या मदतीनं करायचंय. म्हणून मी मगाशी शरद बुटे पाटील, तुम्ही पण इथं, अनेक माझे सहकारी मला इथं भेटले, जवळकर भेटले, बाकीचे सगळे भेटले. माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण एकमेकाला अनेक वर्ष ओळखतोय, त्यामध्ये ठीक आहे भांड्याला भांडं लागलं असेल, परंतु तिथं एखादी गोष्ट किती ताणून धरायची, त्याला किती महत्व द्यायचं, ह्यालाही काही मर्यादा आहे. आज आपल्यामध्ये स्वर्गीय आमदार सुरेशराव गोरे हयात नाहीये, स्वर्गीय त्या ठिकाणी नारायणराव पवार आज हयात नाहीये, त्याच्यामध्ये अनेक जण आपल्याला सोडून गेलेले आहेत, ज्यांनी या भागाचं नेतृत्व केलं, या भागाचं प्रतिनिधित्व केलं, परंतु काळाच्या नियतीच्या पुढं तुमचं माझं काही चालत नाही. शेवटी अशा प्रकारचे प्रसंग येतात, त्याच्यातून त्या घराला सावरायचं असतं, आपण सगळ्यांनी आधार द्यायचा असतो. ही आपली मराठी संस्कृती आहे, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, परंपरा आहे आणि त्याच्यामुळे त्या सगळ्यांच्या बद्दल आदर व्यक्त करतो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. येताना पण मला बाबूभाई शहा, बाबूभाई शहाच, कारण मी ज्यावेळेस खेडमध्ये यायचो पहिल्यांदा त्यांच्या पंपावर जाऊन त्यांच्या घरी जायचो, मला मशरूम द्यायचे, गप्पा मारायचे आणि मग आम्ही कामाला सुरुवात करायचो. किती जुन्या लोकांची नावं घेऊ, ही सगळी जीवाभावाची माणसं आज आपल्यात नाहीयेत, परंतु त्यांचे विचार. आणि मला तुम्ही विचारता, मग याच्या आधी पण अनेक लोक नेते झाले, चार चार वेळेला काही जर मुख्यमंत्री झाले, मग त्यांच्याही काळात स्मारक नाही झालं, मग तुम्ही त्यांना दोष देणार आहे का? अरे खासदारा, तू आता ज्याला नेता मानलं त्यांना दोष देणार आहे का? अजित पवारचं नाव घेतो, काय वाटायला पाहिजे तो?
या पद्धतीनं मी खपून घेणार नाही. आहे तोपर्यंत सरळ आहे. जर कोणी वाकड्यात शिरला तर त्याचा पुरा बंदोबस्त केल्याशिवाय गप्पा बसणार नाही. हे मला चालणार नाही. आम्ही प्रत्येकाचा आदर करतो. आम्ही तुम्ही चांगलं निघाल म्हणूनच खासदारकी दिली, म्हणूनच निवडून आणलं. परंतु तुम्ही आमच्याकडे पाठ फिरवली, आमच्या तालुक्याकडे डुंकून बघितलं नाही, आमच्या मुलांना मुलींना रोजगार देण्याच्या करता कुठल्या उद्योगपतीशी बोलला नाही, कधी आमच्याकडे पण बाबा हे आमच्याकरता करा, जसं दिलीप मोहिते, अतुल बेनके, दिलीप वळसे पाटील सारखे काही ना काही सांगत असतात, दादा हे करा, दादा ते करा. जरी आता शरद बुट्टे आणि शांताराम माझ्या बरोबर नसले तरी एकेकाळी माझ्याबरोबरच होते. सगळं मला माहिती आहे त्यांचं, त्यांचं मला माहिती आहे, माझं त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळं ते काही माझ्यापासून दूर गेले म्हणून ते माझे दुश्मन झाले असं मी समजत नाही. ते तुम्ही मनात न काढा, पण देश पुढे नेण्याच्या करता माझ्या व्यापारी बंधूंनो, हमाल मापाड्यांनो, मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, या ज्या काही तुमच्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्याच्या करता आम्ही केव्हाही तयार आहोत. सकाळी सहा वाजल्यापासून काम सुरू करतो, रात्री उशिरापर्यंत. बाकीचे कधी करतात ते मला माहित नाही, पण मी मात्र लवकर काम सुरू करतो. दर आठवड्याला सर्किट हाऊस किंवा आपल्या काउन्सिल हॉलला आहे आणि तिथं मी लोकांना भेटत असतो. काही प्रश्न असतील तर तुम्ही आणा, त्या अडचणी आम्ही सोडू. लोकांचे प्रश्न सोडवण्याचं व्रतच आम्ही स्वीकारलेलं. मिळालेल्या पदाचा आणि मिळालेल्या सत्तेचा वापर हा सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याच्या करता असतो. हे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची शिकवण, त्यांची शिदोरी घेऊनच आम्ही मित्रांनो पुढे चाललेलो आहे. आम्हाला कुणाच्या बद्दल अनादर नाही, आम्हाला कुणाला अपमानित करायचं नाही. आम्हाला एवढंच दिसतंय की जो काम करतो त्याच्या पाठीशी आपण गेलं पाहिजे, त्यांचा फायदा आपण आपल्या राज्याच्या करता घेतला पाहिजे, आपल्या जिल्ह्याच्या करता, आपल्या तालुक्याच्या करता घेतला पाहिजे. आणि त्याच विचाराने आमची सगळ्यांची वाटचाल चाललेली आहे. इतर पण वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक गोष्टी आहेत. तुमची पीडीसीसी बँक आम्ही सगळेजण चांगली चालवतोय, दूध संघ आम्ही चांगला चालवतोय. लवकर जिल्हा परिषदेच्या, तालुका पंचायतीच्या निवडणुका व्हाव्या अशी आमची. अरे तसं नसतं, पण मगाशी सांगितलं ते त्यांना त्याच्यामध्ये ह्या सगळ्याच्या ते त्यांना त्याच्यामध्ये ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये माझं तुम्हाला सांगणं आहे की बाबांनो, तुम्ही काही काळजी करू नका. आपल्याला बरेच प्रश्न सोडवायचे आणि ते प्रश्न सोडवण्याच्या करता केंद्राचा निधी आल्याशिवाय हे प्रश्न सुटू शकत नाही. नॅशनल हायवे किंवा बाह्य वळण आपण घेतलं, जर नरेंद्र मोदी साहेबांनी, नितीन गडकरी साहेबांनी पैसा दिला नसता, निधी दिला असता तर काय अवस्था झाली असती?
आज चाकणच्या बद्दल पण आमचं जे काही बोलणं झालं, शिवाजीराव आढळराव पाटलांना पण याच्यातले बरेचसे प्रश्न माहिती आहेत, बाकीच्या सगळ्या माझ्या महायुतीच्या सहकारी मित्रांना माहिती आहेत. आणि त्याच्यामुळं आम्हाला पुढे जाण्याच्या करता फक्त तुमच्या आशीर्वादाची आणि घड्याळाच्या शेजारचं बटन दाबण्याची, समोरचं बटन दाबण्याची, एक नंबरला नाव आहे ना, नाव पण पहिलंच मशीन, पहिलंच नाव, एक नंबर, निवडून पण आले पाहिजे एक नंबर दे. राजगुरू राजगुरुनगर मधल्या माझ्या सहकाऱ्यांनो आणि चाकणवासियांनो, खेडवासियांनो, काही करा ह्या सांगता सभेच्या निमित्तानं आता आपण घरी गेल्यानंतर बाबांनो काही केलं तरी घड्याळ चाललं पाहिजे. मला या तालुक्यातनं लीड मिळालं पाहिजे. तुम्ही मला लीड मिळवून द्या, मी तुमच्या तालुक्याकरता काय करतो ते बघा. मी पुरा तुम्ही दिलेला लीड व्याजासहित कामातनं मी तुम्हाला वसूल करून दिल्याशिवाय गप्पा बसणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे. परंतु तुम्ही, मी शब्दाला जागीन, तुम्ही पण शब्द पाळला पाहिजे, तेवढी माझी विनंती आहे. आज पाऊस पडत होता, आम्ही गप्प बसलो होतो, वरनं धार लागलेली होती, ही सारखी यायचं दांडकं घेऊन, दादा बोला ना, दादा बोला ना, काय बोला बोला, तिथं लोक बसताय. आज महिलांनो तुम्हाला माझा सॅल्यूट आहे. एवढा पाऊस पडला तरी तुम्ही गेला नाही, जरा वेळ बाजूला गेला, आवाहन केल्यानंतर परत आला. पुरुष मंडळींनो, तुम्ही तर अनेक जण माझ्या बळीराजाच आहे. बळीराजा तर पावसातच असतो, उन्हात असतो, थंडीत असतो, सगळ्या गोष्टी सहन करतो. आता एकच सांगतो जाता जाता, जुन्नर, खेड, आंबेगाव, शिरूर साडेचारशे बिबटे झालेले आहेत. किती? साडेचारशे. कधी कुठं निघेल आणि कुणावर हल्ला करेल काही सांगता येत नाही. आज का कालच काही काहीतरी एखाद्या भगिनीवर हल्ला केलाय, त्याच्या आधी एका मुल लहान बाळावर हल्ला केलाय. त्याच्याबद्दल वन खात्याला ज्या सूचना दिल्या पाहिजे त्याच्या संदर्भात वेळ पडली तर सुप्रीम कोर्टाचे वन्यजीव प्राण्यांच्या बद्दल जे काही आदेश आहे त्याबद्दल पण आम्हाला तिथं जावं लागेल, त्यांना दाखवावं लागेल की आता हे आम्हालाच खायला निघाले, आमच्यावर हल्ले करायला निघाले. बरं, पूर्वी एक बिबट्या मादी असेल तर एखादा त्याचं पिल्लू राहायचं, आता मोकळीकच आहे, एकाच्या मागे चार चार पिल्ल तिथं चालत असतात. आता जसा सिंहाचा कळप असतो तसा आता बिबट्याचा कळप चाललेला असतो. हे आपल्या मनुष्याला अतिशय घातक आहे, भीतीचं आहे. त्याच्याकरता मी देवेंद्रजींशी पण बोललोय. जरा विशेष बाब म्हणून माझ्या जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका, शिरूर तालुका आणि Khed taluka ह्याच्यामध्ये आम्हाला रात्री लाईट नको. कशाला थ्री फेजची पंपाला आम्हाला दिवसा लाईट द्या. दिवसा माझा शेतकरी पाणी भरेल. ते पाणी भरत असताना जर बिबट्या बिबट्या आला तर काही तिथं विरोध तरी करता येईल, नाहीतर रात्री एकतर विंचूकाटे असतात, साप असतात, त्याच्यात पाणी भरायला जायचं, पाणी द्यायला जायचं आणि घरी यायचंच नाही. घरच्यांनी म्हणायचं कुठे गेला बाबा, कुठे गेला बाबा, आणि बिबट्या घेऊन जायचा. असं होता कामा नये. त्याकरता थोडंसं विशेष बाब ह्या चार जिल्ह्याच्या चार तालुक्याच्या करता करावी लागणार आहे. मी पण ते खातं सांभाळलंय, सुनील तटकरेंनी पण ते खातं सांभाळलंय, त्याच्याबद्दल हा निर्णय आपल्याला घ्यावा लागेल. परंतु तुम्ही पण सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. आपल्याकडे एक कुत्रं राहिलं नाही त्या बिबट्यामुळं. कुत्री आता संपल्यामुळं बिबट्या दुसऱ्यावर आपल्या वासरांवर. अच्छा अच्छा, बिबट्याच्या समोर कोल्ह्याला सोडू. मित्रांनो, बर लांडगे कोल्हे काय असतील त्यांना सोडू आपण, तिथं काळजी करू. वन्य प्राणी, वन्य प्राणी वेगळा अर्थ काढू नका. त्यामध्ये कुणाला कुठं सोडायचं आणि कुणाला दिल्लीत पाठवायचं ते बाबांनो तुमच्या हातामध्ये, तुमच्या बटनामध्ये. माझी तुम्हाला विनंती आहे की शिवाजीराव आढळराव पाटलांना त्यांच्याबद्दल इतकी बदनामी चाललेली आहे, काहीतरी करून त्यांच्या कंपनीचं नाव काढतात ते असं आहे. अरे एका शेतकऱ्याच्या सुपुत्रांनी जर परदेशामध्ये कंपनी काढली तर आपण पेढे वाटले पाहिजे का रे तुमच्या पोटात दुखतंय? अरे आपल्या मराठी माणसानी मोठं होऊ नये का? आपल्या मराठी माणसांनी काही तिथंच राहावं का? ज्याच्या अंगामध्ये धमक ताकद असेल तो जाईल ना पुढं. कोण मुंबईमध्ये जाईल, कोण दिल्लीपर्यंत जाईल, कोण परदेशामध्ये जाईल. तुमच्यातल्या कुणाला जायचं असेल तर आम्हाला सांगा. इथं दिगंबर दुर्गाडे बसलाय, त्या पुणे जिल्हा बँकेचा चेअरमन सुनील चांदेरे व्हाईस चेअरमन बसलाय, बाकीचे डायरेक्टर इथं बसलेत. आम्ही शेतकऱ्यांच्या मुलाला परदेशामध्ये शिकायला जायचं असेल किती लाख देतो? चाळीस लाख, फक्त सहा टक्क्यांनी चाळीस लाख. जर कमी पडत असले तर सांगा, पन्नास लाख करू, काय काळजी करू नका. शेवटी आपली पोरं पोरी शिकली पाहिजे, बाहेर गेली पाहिजे, बाहेरचं जग कसं आहे ते त्यांना कळलं पाहिजे. आणि त्याच्यातून तुमच्या माझ्या प्रपंचाचा, तुमच्या माझ्या कुटुंबाचा, तुमच्या माझ्या गावचा नावलौकिक देखील वाढला पाहिजे. ह्या पद्धतीनं आपण महायुतीमध्ये काम करतोय, त्याकरता महायुती कष्ट घेते. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. पाऊस पडायला लागल्यानंतर आमच्यातले काही म्हणत होते, दादा तुम्ही एकटेच बोला, चला आता.
गेलो असतो तर हे काय राहिलं असतं? मला माहिती आहे लोक आमचे विचार ऐकायला आलेले आहेत, त्याच्यामुळं भाषण होईपर्यंत तुम्ही थांबणार याची खात्री मला होते. आणि निसर्गाने पण आपल्याला साथ दिली, पावसाने पण वर्षाव केला आणि नंतर जाऊन आता तुमची सभा चांगली करा आणि आढळरावला निवडून आणण्याच्या करता भाषण करा असं मला पावसाने सांगितलं, त्याच्यामुळे मी भाषण करू शकलो. आता तुम्ही मात्र तुमचं काम करा, तुम्ही तुमचं काम करा, सारखं एकच अशा पद्धतीनं तुम्ही सगळ्यांनी मदत करा. पण काही झालं तरी देखील आपल्याला राजगुरुनगर खेड परिसरात मी सगळ्या माझ्या महायुतीच्या नेत्यांना सांगतो, इथं माझ्या मागे बसलेत ना त्यांनी सांग, तू बाजूला रे, या सगळ्यांनी इमानी इतबारी काम केलं ना, दिवसाही गाड्या, रात्री गाड्या, पहाटे गाड्या, मशीन बंद होईपर्यंत गाड्या, आपलं घड्याळ लय मतांनी निवडून येईल. फक्त कुणी गडबड करता कामा नये आणि ती गडबड करू नका. आम्ही तुमचा सगळ्यांच्या महायुतीमधल्या घटकांचा मी स्वतः मान सन्मान ठेवेल, ती जबाबदारी माझी राहील, हा शब्द देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.